Friends, Royal Chef Sujata या चॅनलमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक खूप छान रेसिपी बघणार आहोत. जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक करा, शेअर करा, तसेच आमच्या व्हिडिओला कॉमेंट सेक्शनमध्ये आपले मत लिहा. वाव, हे बघा आपले हे समोसे इतके मस्त झालेले आहेत, अगदी कुरकुरीत झालेले आहेत आणि त्याचं स्टफिंग पण आपण खूप निराळ्या पद्धतीने बनवलेलं आहे. कांदा आणि लसूण त्याच्यामध्ये बिलकुल वापरलेले नाही आहे. आणि हे त्याच्या आपण जे राहिलेले होते साईडचं हे आपण कट केलेले त्याच्या हे आपण ह्या शंकरपाळ्या आपण बनवल्या आहेत, त्या आपण खूप अगदी छान कुरकुरीत झालेल्या आहेत. चला तर मग बघूया आपण कशा बनवायच्या आहेत ते. आज आपण समोसे बघणार आहोत, पण ते अगदी इतके निराळे आणि इतके कुरकुरीत खुशखुशीत होतात, अगदी अशी रेसिपी आपण कधी कुठे बघितलीच नसेल असे हे समोसे होतात. त्याच्यासाठी आधी आपण आवरणाचं जे पीठ आहे ते मळून घेऊया. एक वाटी मी ही आपली नॉर्मल वाटी जी असते तर मैदा घेतलेला आहे. थोडासा आपण ओवा घ्यायचा आहे. ओवा मी असा थोडासा असा चोळून घातलेला आहे. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. 1 टेबलस्पून आपण तेल घालणार आहोत आणि हे चांगलं मिक्स करणार आहोत. हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता थोडं आपण पाणी घालूया आणि पीठ मळून घेऊया. पीठ आपण मळून घेतलेलं आहे. फार आपण घट्ट पण मळायचं नाही आहे किंवा फार सैल पण नाही, आपण मीडियम असं मळून घ्यायचं आहे. आता हे झाकून आपण बाजूला ठेवूया. आता आपण स्टफिंग करूया. 1 टेबलस्पून तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण मोहरी, जिरे, मेथ्या, बडीशेप आणि कलोंजी घालणार आहोत. थोडंसं हिंग घालूया. त्यानंतर 2-3 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आलं मी घेतलेलं आहे, ते आपण थोडं परतून घेऊया. थोडे हिरवे मटार आहेत, मी थोडे वाफवून घेतलेले आहे, ते घालूया. चवीप्रमाणे आपण मीठ घालूया. त्यानंतर थोडी लाल मिरची पावडर, हळद आणि धने जिरे पावडर घातलेली आहे, मिक्स करूया. थोडंसं आपण पाणी घालणार आहोत. मसाला थोडा आपण शिजवून घेऊया. थोडासा आपण चाट मसाला घालूया. थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर, त्याच्याने रंग छान येईल अगदी. आता हे सगळं मिक्स करूया. थोडासा मी गरम मसाला घालणार आहे. 2 बटाटे मी उकडून सोलून मॅश करून घेतलेत. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे घालूया आणि मिक्स करूया. मिक्स केलेलं आहे. 2 मिनटं आपण झाकण ठेवूया आणि वाफ येऊ दे. 2 मिनटं झालेली आहेत, झाकण काढूया आणि थोडीशी आपण ह्याच्यावरती कोथिंबीर घालूया.
आणि आता विस्तो बंद करूया आणि हे मिक्स करूया. आपलं आता स्टफिंग पण तयार आहे. मळलेल्या पिठाचे आपण 4 एकसारखे हे गोळे बनवून घेतलेले आहेत. आता चारही गोळे आपण एकसारखे लाटून घ्यायचे. आपण चारही गोळे हे एवढ्या आकाराचे असे पुरीसारखे लाटून घेतले. आता आपण साटा बनवायचा आहे. त्याच्यासाठी 1 टेबलस्पून मी तूप घेतलं आहे. तुपामध्ये 1 टेबलस्पून मैदा घातला आहे आणि त्याचा चांगला हा घोळ बनवून घेतलेला आहे. चांगलं फेटून घेतलं आहे. एक पुरी घ्यायची आहे, त्याला वरती हा आपण साटा लावून घ्यायचा आहे. एकसारखा साटा लावला आहे, त्याच्यावरती ही आपण दुसरी पुरी ठेवायची आहे. चारही पुऱ्या अशा एकसारख्या हे करून घ्यायच्या आहेत. आता ह्याला पण वरती आपण हा साटा लावून घ्यायचा आहे. दुसऱ्या पुरीला पण आपण लावलेला आहे साटा, त्याच्यावरती अजून एक ही पुरी ठेवायची आहे. त्याला सुद्धा आपण हा साटा लावून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे. आता ह्याच्यावरती अजून एक पुरी आपण ठेवायची आहे. अशा ह्या मी 4 पुऱ्या घेतलेल्या आहेत. आपल्याला पाहिजे तर आपण 5 सुद्धा घेऊ शकता. मी ह्या 4 घेतलेल्या आहेत. आता आपण थोडंसं ह्याला मैदा लावलेला आहे. आता हे थोडं लाटून घेऊया. आपण ही अशी मोठी पोळी लाटून घेतलेली आहे. आपण हा असा एक स्क्वेअर कापून घ्यायचा आहे आणि हे कडेचं जे आहे हे बाजूला ठेवायचं आहे आणि मध्ये हा एक मोठा स्क्वेअर करायचा आहे. कडेचा कट केल्यानंतर आपल्याला हे असे 4 हे करायचे आहेत स्क्वेअर असे. आता ह्याच्यामध्ये आपण 1-1 टेबलस्पून सारण ठेवूया. 1-1 टेबलस्पून आपण हे सारण ठेवलेलं आहे. आपल्याला अजून एक मैद्याचा घोळ बनवायचा आहे. त्याच्यासाठी मी 1 टेबलस्पून मैदा घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालूया आणि मिक्स करूया. हा मैद्याचा घोळ बनवून घेतला आहे. त्यानंतर मैद्याचा घोळ आपण स्क्वेअरच्या चारी बाजूनी लावून घ्यायचा आहे. त्यानंतर चारी स्क्वेअर आपण हे असे वरती एकत्र करून घ्यायचे आहेत आणि साईडनी हे असं जोडून घ्यायचं आहे चारी बाजूनी. हे बघा अशा पद्धतीने आपण हे आता सगळं करून घ्यायचं आहे. आपण हे समोसे बनवून घेतलेत आणि आपण जे कडेचं हे कापलेलं होतं त्याचं शंकरपाळीसारखे हे असे लांबट थोडे कट करून घेतलेले आहे. आता हे पण तळून घ्यायचे आहेत आपण. तेल चांगलं तापलेलं आहे. आता त्याच्यामध्ये हे समोसे सोडूया. गरम तेलामध्ये आपण आता हे समोसे सोडलेले आहेत. वरतून थोडंसं आपण त्याला तेल घालूया, म्हणजे अगदी छान ते क्रिस्पी होतील अगदी. आणि छान आता कुरकुरीत असे हे तळून घेऊया. आपले समोसे छान अगदी क्रिस्पी असे तळून झालेले आहेत. आता हे काढून घेऊया.
अशाच पद्धतीने दुसरे पण आपण तळून घेऊया. आपले समोसे इतके सुंदर क्रिस्पी असे झालेले आहेत, तळून झालेले आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या स्ट्रीप पण तळून घेऊया. आपल्या आता ह्या शंकरपाळ्या पण तयार झालेल्या आहेत, सगळ्या मस्त कुरकुरीत झालेल्या आहेत. आता काढून घेऊया. आपले आता समोसे हे सर्व करण्यासाठी रेडी आहे. हे आपण टोमॅटो सॉसबरोबर किंवा चटणीबरोबर सर्व करू शकतो. आणि ह्या आपल्या शंकरपाळ्यासुद्धा आपण बघू शकता, इतक्या मस्त अगदी कुरकुरीत झालेल्या आहेत. फ्रेंड्स, जर आपल्याला Royal Chef Sujata हे चॅनल आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. यापुढे सुद्धा आपण अशा छान छान रेसिपीज बघूया. धन्यवाद.